आणि बारा जे अतिशय महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्याचा दर पंधरा दिवसाला आढावा घ्यायचा ठरला होता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने आज बैठक होती बारामध्ये अजून काही दोन तीन विषय वाढलेले आहेत साधारण पंधरा विषय जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते आपण हाती घेतलेले आहेत त्याचा पाठपुरावा करून कुठे काही अडचणी असतील तर त्या मार्गी लावण्याच्या अनुषंगाने आज बैठक होती महत्त्वाची बाकीचे विषय चालत राहतात अगदी कृष्णा खोऱ्यापासून आपल्या रेल्वेचा मुद्दा असेल किंवा एम आय डी सीचे जवळजवळ पाच वेगवेगळे विषय आहेत ते घेतलेत आपण आणि पर्यटनाच्या अनुषंगाने अगदी रामलिंगला अभयारण्यामध्ये आपल्याला वन पर्यटन जे करायचं आहे किंवा नळदुर्गचा विषय असेल तेरचा विषय आहे तुळजापूरचा तर आपल्याला माहितीच आहे असे साधारण पंधरा विषय याचा आढावा घेतला आहे आणि दर पंधरा दिवसाला याचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला जाणार आहे जेणेकरून प्रकल्प ठरलेल्या गतीने पुढे जातील या पंधरा प्रत्येकाने आपल्या आपल्या प्रकल्पाच्या प्रकल का काही अडचणी सांगितल्या आणि त्या दूर करण्याच्या अनुषंगाने त्यांना सूचना दिल्यात आणि पुढच्या पंधरा दिवसानंतर त्याचा आढावा घेतला जाईल साधारणतः ओव्हरऑल सगळं ठीक चाललं आहे कधीपर्यंत कृष्णा खोऱ्याचं पाणी जे आहे ते पावसाळ्यात उचललं जाणार आहे आत्ता जे आपण सांगितलं होतं की टेस्टिंग करायचं आहे ते सिन्फळचं ते टेस्टिंग झालं आहे पाणी रामदऱ्यामध्ये आलं आहे त्याची काही अडचण नाही आहे पंपसेट जे आपण मध्ये जरा काही लोकांनी तिथे अडचणी निर्माण केल्या होत्या ते सगळं दूर केल्यात आणि सिंफळहून रामदरापर्यंत पाणी आलेलं आहे या पंधरा प्रकल्प प्राधान्य कुठले आले आहेत पंधरा जे प्रकल्प आहेत महत्त्वाचे आहेत एम आय डी सीचे पाच प्रकल्प आहेत मग त्याच्यामध्ये आपल्या टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा आहे आपल्या कामळवाडीचं आहे वडगावचा प्रकल्प आहे शिराडोंचा आहे होर्टीचा आहे असे पाच प्रकल्प आहेत आणि सांगितल्याप्रमाणे तेरचं आहे नळदुर्गचं आहे तुळजापूर आहे आणि आपण आई येडेश्वरीचं मंदिर परिसराचा विषय घेतोय रामलिंगचा विषय घेतोय असे वेगवेगळे वे मुद्दे आहेत आपला रेल्वेचा मुद्दा आहे पाण्याचा तर बोललोच मी एक व्यवस्थित नोटी आपल्याला देतो